श्रीक्षेत्र नृसिंहवाडी देवस्थान समितीच्या हलगर्जीपणामुळे देवस्थान समितीचे पदाधिकारी व सदस्य यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी. श्रीक्षेत्र नृसिंहवाडी हे देवस्थान कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध व जागृत देवस्थान आहे. सदर ठिकाणी दर्शनाकरिता महाराष्ट्र तसेच विविध राज्यातील भाविक लाखोंच्या संख्येने दर्शनाकरिता येत असतात. तथापि सदर देवस्थान कृष्णा नदी घाटालगत स्थित असून भाविक कृष्णा नदीमध्ये पाय धुवून देवस्थान दर्शनाकरिता जात असतात. नदीच्या घाटावरील पायऱ्यांवर शेवाळ असून बरेच भाविक पाय घसरून नदीमध्ये तसेच घाटावर पडत आहेत. तसेच अनेकांना गंभीर दुखापत झालेली आहे. अनेक भाविक आज तागायत मृत्युमुखी पडलेले आहेत. यामध्ये देवस्थान समितीने कोणत्याही प्रकारे गांभीर्याने लक्ष दिलं नाही. फक्त नदी पायऱ्यांवर शेवाळ आहे असा एक साधा फलक लावलेला आहे. तथापि देवस्थान समितीकडे असंख्य भाविक दान देणगी देत आहेत. तसेच महाराष्ट्र शासन केंद्र सरकारकडून यांच्याकडून सुद्धा भरीव निधी येत आहे. तथापि भाविकांच्या सुरक्षेकरता सदर पायऱ्या शेवाळमुक्त करून भाविकांची घसरण थांबवण्याकरिता कोणत्याही प्रकारे देवस्थान समितीने राबवलेलं नाही. तसेच भाविक नदीमध्ये पडतात त्याकरिता सुद्धा कोणत्याही प्रकारे सुरक्षा रक्षक नदीपात्राशेजारी देवस्थान समितीने नियुक्त केलेले नाहीत. काल दिनांक 27/5/2024 रोजी संभाजीनगर औरंगाबाद येथून आजी व आजोबांसोबत दर्शनाकरिता आलेला तरुण नदीपात्रामध्ये बुडून त्याचा जीव गेलेला आहे. त्यास कोणीही वाचवलेले नाही. तथापि भाविकांच्या सुरक्षेकरता देवस्थान समितीने कोणतीही सोय केली नसल्यामुळे देवस्थान समितीकडून सदोष मनुष्यवधाचे कृत्य घडलेले आहे. त्यामुळे देवस्थान समितीवर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच देवस्थान समितीच्या सदस्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वायकर यांनी केली आहे.
मी डॉक्टर गणेश वाईकर. आज बघू शकतो आपण की आपण महाराष्ट्रातील ऐतिहासिक असणारे क्षेत्र कोल्हापूर जिल्ह्यातील म्हणजे शिरोळ तालुक्यातील क्षेत्र नृसिंहवाडी ह्या क्षेत्रामध्ये जर का पाहिलं तर ह्या नृसिंहवाडी समितीला नाही नाही म्हटलं शासनाचा कोट्यावधी रुपयाचा निधी येत असतोय, पण इथं कुठलीही सुरक्षा नाही आहे. प्रत्येक महिन्याला इथं एक नाही तर एक मृत्यू पडलेलाच असतोय, कारण की खाली शेवाळ्याचा वापर आणि इथं सुरक्षेसाठी कुठलीही व्यक्ती ठेवलेली नाही. बघू शकतो की आपण इथं प्रत्येक भाविक भक्ती विविध राज्यातून आलेले आहेत, तरीसुद्धा ह्या प्रशासनाचं दुर्लक्ष पडतं. एखादा व्यक्ती जरी खाली हातपाय धुण्यासाठी गेला तर तो शेवाळ्यात पाय घसरला की तो सरळ आतच जातो. आत गेला नाही तर वाचवण्यासाठी त्यांची सुरक्षेची ती टीम कोणतीच नाही आहे. तात्काळ ह्या समितीवर कायदेशीर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करावा असं आम्ही आज पोलीस स्टेशनला सुद्धा यांची दाखल केलेली आहे. त्याच पद्धतीने जर का पाहिलं तर इथं कचरा उचलण्यासाठी साईडला असणारी ग्रामपंचायत सुद्धा दुर्लक्ष करते. ग्रामपंचायतला प्रश्न केला तर ग्रामपंचायत म्हणते की हे समितीच्या हद्दीमध्ये आहे. बघू शकतो की आपण समोरचा हा कचरा हा म्हणजे निर्लज्जपणाचा गोष्ट आहे. म्हणजे कोट्यावधी रुपयाचा निधी येतोय तो खिशात घालायचा, भाविकांचं दान जे काय येते तेही सुद्धा खिशात घालायचं आणि या समितीवर असणाऱ्या पूर्ण समिती सदस्यांची यांच्या मालकी हक्काची मालकीची पण चौकशी व्हावी अशा आम्ही आमच्या अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघटनेकडनं ही करण्याची तात्काळ आणि कायदेशीर बाब ही तपासून यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही आग्रहाची विनंती केलेली आहे.
सर, मी इथं दर्शनासाठी आलो होतो, बघितलं या ठिकाणी मला वाटते अत्यंत महाराष्ट्रातले एक जागृत आराध्य दैवत म्हणून श्री दत्त पर्यटक स्थळ म्हणून मानलं जातं. या ठिकाणाला आम्ही आलो तर बघितलं नदीतला कचरा या ठिकाणाला तसाच आहे, पाण्याची शेवाळा आहेत, लाईटींचे काही मोटरींचे प्रकार आहेत ते उघड्यावरती वायरीचं पडलेलं आहे. तसंच या ठिकाणाला सुरक्षा व्यवस्था तर नाहीच आहे, पण नदीमध्ये जाणाऱ्या ठिकाणाला जे भाविक हातपाय धुण्यासाठी किंवा पाण्याचं जल घेण्यासाठी जातात त्यांना सुद्धा कोणत्या प्रकारच्या सुविधा या ठिकाणी दिल्या जात नाहीत, सुरक्षा दिलेल्या जात नाहीत. तरी समितीचं पूर्णपणे याकडे दुर्लक्ष आहे. पर्यटक स्थळाचा या ठिकाणाला भरपूर प्रमाणात येणारा निधी हा भ्रष्टाचाराच्या नावाखाली लुबाडणूक करण्याचा प्रकारपत्र या ठिकाणाला चालू आहे.
ह्या जे बोर्ड वगैरे चालतात हे का परवान्यानुसार चालतात का?
या सध्याच्या नदीत ज्या बोटी चाललेल्या आहेत या बेकायदेशीररित्या बोटी आहेत. या ठिकाणी नदीतून अत्यंत खोल पाण्यात ही बोट क्रॉस करून या ठिकाणी येते, पण समितीचं याकडे सुद्धा पूर्णपणे दुर्लक्ष आहे. या बोटीत जाणारे कमीत कमी 20 ते 25 लोक असतात, पण यांच्यावर कोणत्याही प्रकारचा क्लेम, इन्शुरन्स या प्रकारची कोणतीही सुविधा या ठिकाणी राबवण्यात येत नाही. अत्यंत धोकादायक म्हणजे बोटीतून फिरणं म्हणजे मृत्यूचा सापळा या अशा प्रकारे समितीने केलेला आहे.
परवा दिवशी असाच म्हाडामध्ये झालेला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. एक बोट पास होत असताना वाऱ्याच्या दणक्यामध्ये पाहिलं तर ती बोट आपली पलटी झालेली आहे, त्यात 6 जण मृत्युमुखी झालेले आहे. त्याच पद्धतीने जर का आपण बघू शकलो तर ह्या बोटीमध्ये सुद्धा एक 20 ते 25 लोक आहेत, तरी सुद्धा यांना कोणतीही सुरक्षा नाही आहे. बघू शकतो, कारण की एखादी बोट जर का आत जात असेल तर त्यांच्या संरक्षणासाठी त्यांच्या अंगामध्ये पाण्यामध्ये तरण्यासाठी काहीतरी एक सुरक्षेसाठी दिलेलं असतं, पण इथं जॉकेट सुद्धा दिलेलं नाही आहे. तरी ही बेकायदेशीर बोट आहे का कायदेशीर आहे याची चौकशी करून तात्काळ याच्यावरही गुन्हा दाखल व्हावा अशी आम्ही अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघाकडून मागणी करत आहोत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.